Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील लग्नसमारंभातून चोरीस गेलेले सोने केले जप्त. तब्बल 26 तोळे सोने हस्तगत करण्यात पोलिसांना आले यश. मध्य प्रदेशातील गुन्हेगारांच्या टोळीचा झाला पर्दाफाश. धुळे शहरातील हॉटेल कृष्णा रिसॉर्ट येथे असलेल्या लग्न समारंभातून चोरीस गेलेले तब्बल 26 तोळे सोने जप्त करण्यास मोहाडी पोलिसांना मोठे यश आले. अत्यंत गुंतागुंतीच्या या घटनेत पोलिसांनी एक एक धागा उलगडत गुन्ह्याची उकल केली आणि थेट मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातील सांसी कढिया गुलखेडी येथे जाऊन तेथील कुख्यात गुन्हेगारी टोळीचा पर्दाफाश केला. तपास पथकातील कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी 9 दिवस राहून अत्यंत शिताफीने या गुन्ह्याची उकल केली. 2 डिसेंबर 2024 रोजी लग्न समारंभात एका लहान मुलाच्या मदतीने काही अज्ञात व्यक्तींनी डल्ला मारला. हॉटेल कृष्णा रिसॉर्टमधून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 15,98,000 रुपयांचा ऐवज लंपास केला. मोहाडी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली. पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांनी तपासासाठी पथक तयार केले. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा आणि अकोला जिल्ह्यात घडलेल्या घटनांमध्ये चोरीची पद्धत सारखीच असल्याचे लक्षात आल्याने ही मोठी टोळी असावी असा अंदाज पोलिसांना आला. दागिने चोरणारी गँग मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातील सांसी कढिया गुलखेडी येथील असल्याची माहिती मिळाल्याने पथक थेट तिथे जाऊन धडकले. गौरव बबलू सांसी, सावंत उर्फ चप्पू भारतसिंग सांसी, कालू गोली सांसी, बबुल सुमेर सिसोदिया, सर्व राहणार गुलखेडी, जिल्हा राजगड येथील हे आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. पथकाने ते राहत असलेल्या जंगलाच्या ठिकाणी धडक मारली असता पोलीस आल्याचे बघून सर्व पसार झाले. मात्र घर झडतीत त्यांनी चोरून नेलेले 26 तोळ्यांचे दागिने पोलिसांच्या हाती लागले. या किचकट घटनेसंदर्भात धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे म्हणाले,
2 डिसेंबरला धुळ्यामधील कृष्णा रिसॉर्ट येथे एक लग्न समारंभ होता आणि त्याच्यामधून एका अल्पवयीन आणि प्लस दोन लोकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ 26 तोळे सोनं, त्याच्यामध्ये नेकलेस, सोन्याचे काप, बांगड्या, चेन, टॉप्स आणि रोख रक्कम अशी इतकी मोठ्या प्रमाणामध्ये चोरीस गेली होती. त्या अनुषंगाने तपास केला असता ही सर्व जी गँग आहे ही मध्य प्रदेश राजगडमधील बोडा पोलीस स्टेशन अंतर्गत सासेकाडिया आणि गुलखेडी येथील हे लोक आहेत. त्यांच्या आरोपींची नावं आहेत गौरव बबलू सासी, सावंत सासी, गालू सासी आणि बबलू सिसोदिया. हे सर्व मध्य प्रदेशमध्ये राहणारे आहेत. या सगळ्या लोकांकडनं आपण काल जवळजवळ 26 तोळे सोनं हे जेवढं चोरीला गेलं होतं सर्व सर्व रिकव्हरी आपण केलेलं आहे. त्याच्यामध्ये अजूनही आरोपी आपण निष्पन्न जरी केले तरी आरोपी आपल्या अजून ताब्यात आलेले नाहीत, त्यांचा शोध जारी आहे.
ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शशिकांत पाटील, पथकातील उपनिरीक्षक अशोक पायमोडे, कॉन्स्टेबल प्रकाश जाधव, मनीष सोनगिरे यांच्या पथकाने केली.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.